I P S अधिकारी मागील काही दिवसांपासून दोन महिला कॉन्स्टेबलचा लैंगिक छळ करत होता. आपल्या पदाचा गैरवापर करत त्यांच्याकडे शरीरसुखाची मागणी करत होता. या प्रकरणी पीडित पोलीस कॉन्स्टेबलनं तक्रार दाखल केल्यानंतर छळ करणाऱ्या I P S अधिकाऱ्याला निलंबित केलंय. डी महेश कुमार असं निलंबित केलेल्या I P S अधिकाऱ्याचं नाव आहे. ते तामिळनाडूचे सह आयुक्त असून त्यांच्याकडे उत्तर चेन्नईच्या वाहतूक विभागाचा पदभार होता. याच विभागात काम करणाऱ्या दोन महिला कर्मचाऱ्यांकडे डी महेश कुमार शरीरसुखाची मागणी करत होते. याला विरोध केला असता ते वारंवार अश्लील चॅट आणि व्हिडिओ कॉल करून महिलेला त्रास देत होते. अखेर दोन्ही महिलांनी डी महेश कुमार यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं. पोलीस कॉन्स्टेबलकडून लैंगिक छळाच्या अनेक तक्रारींना तोंड देणाऱ्या I P S अधिकाऱ्यांच्या विरुद्धच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी आता तामिळनाडू पोलीस विभागानं डी जी पी सीमा अगरवाल यांच्या अध्यक्षतेखाली विशाखा समितीची स्थापना केली होती. तपासानंतर आता महेश कुमार यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. पोलीस सूत्रांच्या मते महेश कुमार यांच्या विरुद्ध दोन महिला कॉन्स्टेबलनी डी जी पी शंकर जिवाल यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. यानंतर हे प्रकरण I C C अर्थात इंटरनल कंप्लेंट कमिटीकडे पाठवण्यात आलं. पीडित महिलांनी तक्रारीसोबत डी महेश कुमार यांनी केलेल्या अश्लील चॅटचे स्क्रीनशॉट्स पुरावे म्हणून सादर केले होते. आयसीसीच्या प्राथमिक चौकशीनंतर महेश कुमार यांना आता गृह विभागानं निलंबित केलंय. डी महेश कुमार हे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाहतूक विभागात चेन्नई दक्षिणचे सहपोलीस आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्यानंतर त्यांची बदली चेन्नई उत्तरमध्ये करण्यात आली होती. एका बड्या पोलीस अधिकाऱ्यांना अशा प्रकारे हाताखाली काम करणाऱ्या महिला सहकाऱ्यांचा छळ केल्यानं पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे.